आपण पाहत आहात E D T V, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
जालनेकरांना लवकरच होर्डिंग वार पाहायला मिळण्याची चिन्हे दिसत आहेत. कारण कोणीही यावे, कुठेही कसेही होर्डिंग्ज लावावे, एवढेच नव्हे तर जिसकी लाठी उसकी भैंस अशी परिस्थिती सध्या आहे. चमनवर असलेल्या जिल्हा स्त्री रुग्णालयात भले मोठे होर्डिंग्ज लागलेले आहेत. इथेच मनोरुग्णालय देखील आहे. त्यामुळे स्त्री रुग्णालयाच्या प्रशासनाने महापालिकेला दोन मे दोन हजार चोवीस रोजी पत्र देऊन हे होर्डिंग काढण्याची सूचना केली होती, परंतु त्या पत्राला केराची टोपली दाखवल्या गेली. प्रकरण अंगलट येईल म्हणून प्रशासनाने पुन्हा दिनांक एकोणतीस जानेवारीला जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, महानगरपालिका यांना पत्र दिले, परंतु अजूनही काहीच कारवाई झालेली नाही. सध्या अवकाळीचे दिवस असल्यामुळे शासकीय जागेत लावलेल्या या होर्डिंग्जमुळे दुर्घटना घडल्यास जबाबदार कोण, मलिदा खातंय कोण, नुकसान भरपाई देणार कोण, हे प्रश्न या होर्डिंग्जमुळे दुर्घटना घडल्यानंतर उपस्थित होणार आहेत. या प्रश्नांशी निगडीतच आज आणखी एक प्रश्न उपस्थित झाला आहे आणि होर्डिंगचा वाद देखील उफाळून यायला लागला आहे. शहरात प्रत्येक पथदिव्यांच्या खांबावर प्रत्येकी एका बाजूने तीन आणि दुसऱ्या बाजूने तीन असे सहा होर्डिंग्ज असे सहा होर्डिंग्ज अनधिकृतपणे लागलेले आहेत. त्यामुळे शहर विद्रूप दिसत आहे. असे असताना काही विशिष्ट समाजाच्या भावना दुखावणारे होर्डिंग जालना शहरात मनपाने आज काढले आहेत. त्यामुळे एका नवीन वादाला तोंड फुटले आहे. शहरात अनधिकृत हजारो होर्डिंग्ज असताना याच होर्डिंग्जला विरोध का, असा प्रश्न या सामाजिक कार्यकर्त्यांनी उपस्थित केला आहे. रामनवमीच्या निमित्ताने लावण्यात आलेल्या होर्डिंग्जच्या संदर्भात हे प्रश्न उपस्थित झाले आहेत. या संदर्भात सामाजिक कार्यकर्त्यांनी मनपाचे मालमत्ता विभागाचे अधिकारी देशमुख यांना चांगलेच धारेवर धरले. अंबड चौफुली भागात हा वाद सुरू होता. दरम्यान रामनवमीचे होर्डिंग काढून घेऊ, परंतु त्याआधी शहरातील सर्व खांबावरील आणि चौका चौकातील अनधिकृत होर्डिंग्ज काढून घ्या, असा पावित्रा या कार्यकर्त्यांनी घेतला आहे. त्यामुळे पालिका आता काय काम करणार, काय निर्णय घेणार याकडे सर्वांचेच लक्ष आहे. होर्डिंग संदर्भात भेदभाव न करता महापालिकेने जर होर्डिंग्ज काढले नाहीत तर संघर्षाची चिन्हे अटळ आहेत.
काय एस पी साहेबच काय तक्रार आहे? लेखी सांगा ना तुम्ही, लेखी द्या ना लेखी. हे नेहमीच आहे. दोन आरोपी फरार त्या प्रकरणात, काहून ते पकडले नाही? आणखी ते विचारत की एस पी साहेब सांगण्यावरून झाले ना. एस पी साहेबाला श्रीरामनवमीचाच काय वावड आहे? आम्हाला परमिशनला वावड, आमच्या बॅनरचं वावड. काय सामाजिक कार्यक्रम होतो, काय चुकीचं होतं त्याच्यात काही?
आम्ही पाच तारखेला रामनवमीचा जन्मोत्सव एक महाआरती आणि महाप्रसादाचा कार्यक्रम आंबट चौफुली या ठिकाणी आयोजित केलेला होता. त्या संदर्भात आम्ही जालना शहरामध्ये एकूण असे तेरा होल्डिंग लावलेल्या होत्या. त्या सगळ्या हेतू पुरस्कार नगर परिषदच्या कर्मचाऱ्यांनी एक टार्गेट श्रीरामनवमीचेच फक्त बॅनर हटवण्यात आले. बाकी राजकीय इतर दुसरे कोणाचेही न हटवता फक्त आणि फक्त श्रीरामनवमीबद्दल जे बॅनर होते ते काढण्यात आले. ते आम्ही विचारता असता आलो, त्यांनी एस पी साहेबाचं नाव सांगून बॅनर काढले.
बॅनरवर काय मजकूर होता?
बॅनरवर आमच्या कार्यक्रमाची रूपरेषा होती फक्त, बाकी इतर कुठलाही मजकूर नव्हता.
काय होता मजकूर? काय सांगता येईल रूपरेषा?
प्रभू श्रीरामनवमी उत्सव सोहळा दोन हजार पंचवीस दिनांक पाच एप्रिल दोन हजार पंचवीस सायंकाळी पाच वाजता भव्य दिव्य आकर्षणासहित महाआरती व महाप्रसाद. खाली स्थळ आंबट चौफुली जालना, आयोजक स्वर्गीय गजानन भाऊ तौर फाउंडेशन. बस एवढंच होतं. यात कुठलाही काही चुकीचा मजकूर नसतानाही नगर परिषदच्या कर्मचाऱ्यांनी एक ठराविक एकाच बॅनरला का टार्गेट करण्यात आले एवढंच विचारलं आम्ही त्यांनी. त्यांनी आम्हाला एस पी साहेबाचं कारण सांगून उडवाउडवीचे उत्तर दिले आणि निघून गेले.
किती ठिकाणी बॅनर लागलेले?
पूर्ण जालना शहरामध्ये एकूण तेरा बॅनर लावलेले, त्यापैकी यांनी मोतीबाग, भाजी मंडी, आंबट चौफुलीवरील दोन अशा आतापर्यंत चार बॅनर काढले.
रोडच्या मध्ये जे पोल आहे त्याच्यावर पण काही बॅनर लागलेत का तुमचे?
रोडच्या मधोमधचे सोडून आमच्या रोडच्या याच्यात काही विचारणारच नाही त्यांना. तुम्ही काढा, जे नियमात बसत नाही ते काढा. होल्डिंगवरचे यांना काय काढायचा अधिकार आहे, फक्त हे विचारायचं होतं आम्हाला.
होर्डिंग्ज काढून घेतले नाहीत तर संघर्ष अटळ दिसत आहे. Dilip Pohnerkar, E D T V news, Jalna.